पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त राजमाता युवा प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त राजमाता युवा प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भव्य देखावा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा करण्यात आला होता. तसंच युवकांनी गाण्याचा ठेका धरला. पूजा चेतन नरोटे, अनिकेत पिसे, प्रथमेश कोठे, विजय निशाणदार, विनोद निशाणदार, साईनाथ निशाणदार, मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सिद्धबाबा निशाणदार, अमोल कळंब, लक्ष्मण विटकर, मंडळाचे उत्सवाध्यक्ष पृथ्वीराज ढोणे, सचिव सचिन कोळेकर, रवी निशाणदार, विशाल लांडगे, समर्थ माशाळकर, श्रीशैल हिरेमठ, आकाश भोसले, रवी सोलनकर, अमित बनसोडे, श्रीकांत भोसले, रोहित रुपनर, साई घोडके, संग्राम निशाणदार, साहिल राऊत, मोहित राऊत, अमित वाघमारे, सुमित निशाणदार आणि मंडळाचे सदस्य, पदाधिकारी, समाजबांधव उपस्थित होते.
जय मल्हार.